हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळेजण? I hope तुम्ही सगळे खूप खूप छान असाल. आता टायमिंग सांगेन तर मॉर्निंगचे आठ वाजलेले आहेत आणि आजचा वार आहे सोमवार, तारीख आहे तीन नोव्हेंबर आणि आज गावाकडे धनलक्ष्मी पूजन आहे. आज गावाकडे जायची तयारी होत आहे, पण अगोदर मी सगळी सकाळची कामं आवरून घेतलेली आहे आणि स्वयंपाक पण आता बनतच आहे. तर अगोदर इकडे नंबर लावलेला आहे पाण्याचा, पाणी भरून घेते, देवपूजा करून घेते, म्हणजे इव्हनिंगपर्यंत एक एक कामं आवरून घेते आणि मग त्यानंतर गावाकडे जायचं आहे. मावशीची आंघोळ वगैरे झालेली आहे, चहा पण बनलेला आहे आणि आज ननंदबाई पण येणार आहे, तर त्यांचाही वेट होत आहे. म्हणजे कालपासनं तयारीमध्ये आहे ते इकडे यायच्या, कारण घरची कामं इतकी जास्त होतात की घरातनं बाहेर निघणं खूप कठीण होतं. तसं झाले ताईला तीन चार दिवस झाला आम्ही त्यांना फोन लावत आहे की या ताई आणखीन पूजा झालेली नाही आहे, तुम्ही आल्याशिवाय आम्ही पूजन करणार नाही. म्हणजे आम्ही पण गॅरेजमध्ये आणखीन पूजा केलेली नाही आहे आणि गावाकडेही आणखीन पूजन केलेलं नाही आहे, म्हणजे ताईचाच वेट होत आहे. तेच म्हणलं ताईंना मी काल की तुम्ही थोडंसं लवकर या, म्हणजे आणखीन दोघंही भाऊ तुमचे पूजन केलेलं नाही आहे, तुमचाच वेट होत आहे, तुम्ही आल्याशिवाय पूजा वगैरे होणार नाही आहे. तरी पण ताई म्हणत होत्या की आता यावेळेस येणं होणार नाही आहे, कारण घराकडे कोणी नाही, गायत्री पण तिकडं असते, योगेशचंही कॉलेज असतं, परत भाऊ शेताकडे जात जात असतात, त्यामुळे ना घराकडे कोणी नसतं आणि त्यामध्ये घरची कामं, शेताकडची कामं, सगळं खूप कामाचा जास्त लोड आहे, येणं होणार नाही आहे. तरी पण बघा आता वर्षाला ताई आल्याशिवाय पूजन वगैरे आम्ही करत नाही, तर त्यांचाच वेट आम्ही करत आहोत, त्यामुळेच पूजा खूप लेट होत आहे यावर्षी. म्हणजे वर्षाला ना दिवाळीमध्ये जसं आमुष्या दिवशी मी घरी धनलक्ष्मी पूजन करते आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे पाडव्या दिवशी गॅरेजमध्ये पूजन होतं. पण यावेळेस दीपकही आलेला नाही आणि ताई पण आलेल्या नव्हत्या. तसं तर दीपक वर्षालाही येत नाही आहे, दीपकचं काही नाही, पण ताई आल्या नाहीत ना, त्यामुळे पूजन आम्ही <laughs> म्हणजे केलेलं नव्हतं. तर आता ताई आल्यानंतरच आम्ही पूजन करणार आहोत, म्हणजे उद्या. आज गावाकडे जाणार आहोत सगळेजण, तिथं दिराची पूजा झाल्यानंतरच मग उद्या इथं होणार आहे. तर रोजची देवपूजा मी करून घेतलेली आहे. आता अगोदर तुळशीपूजन, उंबरापूजन करून घेते आणि आज नैवेद्यामध्ये म्हणजे पुरणपोळीचा स्वयंपाक आज बनवला जातो, पण गोड गोड खूप झालेला आहे आणि म्हणलं आता उद्या तरी पुरणपोळ्याच मला बनवायच्या आहेत, कारण धनलक्ष्मी पूजन आहे, तर नैवेद्य थाळीमध्ये पुरणपोळी बनवणार आहे. तर आजही पुरणपोळ्या, उद्याही पुरणपोळ्या सगळेजण खायला नानू करतात, म्हणून म्हणलं उद्याच बनवूया, सगळेजण येतील उद्या, तर उद्या पुरणपोळ्याही बनवूया, धनलक्ष्मी पूजनही होईल, म्हणून म्हणलं आज खीर बनवूया. तर इकडे तुळशीपूजन, उंबरापूजनही झालेलं आहे आणि पेरू आणलेले आहेत कालच हे, तर सगळे मी काढून एका ताटलीत ठेवलेले, कारण तसंच कवर ठेवलेलं होतं. दिवसभर असा कामाचा गोंधळ असतो ना, त्यामध्ये वेळ भेटणं खूप कठीण झालेलं आहे. जेव्हाही दीपक येतो ना, हाच गोंधळ असतो, म्हणजे असं निवांत वेळ भेटतच नाही आहे, नुसता गोंधळ असतो. कोणीतरी पाहुणे येण्यावर असतात किंवा कुठेतरी जायचं असतं, कसली तर कसली कामं निघतच असतात.
तर असो, हे तर चालतच राहणार आहे. तर आता इकडं खिरीची तयारी आम्ही करत आहोत. थोडासा लेट झालेला आहे मला सगळी कामं आवरता आवरता, कारण सकाळी वेगळा स्वयंपाक बनला, आता परत इकडं दूध, खीर, चपाती हे सगळं मी बनवत आहे नैवेद्य थाळीमध्ये. तर इकडं साबुदाणा मी भिजत घातलेला होता एक वाटी. तर भिजलेला साबुदाणा आणि अर्धी वाटी तांदूळ घेतलेले आहेत. दीपकने मिक्सरला बारीक करून दिलेला आहे, म्हणजे एकदम पेस्ट नाही बनवायची, थोडंफार मोठं मोठं राहिलं तरी पण चालतं. तर दीपकने इथं थोडंसं मिक्सरला फिरवून दिलेलं आहे. आणि दूध मी गरम करायला ठेवलेली, साईसहित हे दूध घेतलेलं आहे दूध खीर बनवण्यासाठी. आणि इकडे तोपर्यंत कणिक मळून ठेवते. तरी गव्हाचं पीठ मी चाळून ठेवलेलं होतं. जेव्हाही काही गडबड आहे त्यावेळेस पटकन आपल्याला घेता येतं, म्हणजे वेगळं चाळण्याची गरज नाही आहे. तसं तर गव्हाचं पीठ खूप जास्त उडतं, तर चाळून ठेवणंच मला योग्य वाटतं. तिकडं कणिक मी म्हणजे गव्हाचं पीठ काढून घेतलेलं आहे आणि कणिक मळून ठेवते. तर थोडंसं मीठ टाकलेले, छान मिक्स करून घेते आणि मळून ठेवते. जोपर्यंत की कणिक भिजत राहील तोपर्यंत मी खीर बनवून घेते. आणि दीपकला म्हणलं तोपर्यंत ड्रायफ्रूट सगळे कट करून ठेव, म्हणजे काजू, बदाम, मनुके, पिस्ता हे सगळं घेतलेलं आहे आणि छोटे छोटे तुकडे करून देत आहे. दीपक आहे मदतीला, त्यामुळे थोडंसं लवकर कामं होतील. म्हणजे कामं तरी होतात लवकर, म्हणजे कधी लेट कधी लवकर होत असते, याचं काही नाही आहे. पण ना एकट्याला करता करता खूप आळस येतो. कोणीतरी किचनमध्ये गुणगुण गुणगुण <laughs> करत असलं ना आपली कामं फास्ट होतात, ते काम करू दे किंवा न करू दे. मला थोडीशी अशी सवय आहे की एखादी व्यक्ती असावा की ते सतत मला बोलत राहावं दिवसभर आणि मी कामं करत राहील. पण असं <laughs> आता कोणाला आणणार ना. दीपक दिनेश घरी असतात तर गुणगुण सुरूच असते दिवसभर, माझं मन पण लागतं. ते इकडे बघू शकता दूध छान गरम झालेलं आहे, म्हणजे दूध उकळायला लागलं की यामध्ये हे जे तांदूळ होते वाटण केलेली साबुदाणा आणि तांदूळ ते टाकलेले आहे. छान मिक्स करून घेतलं, म्हणजे एक सलग चमचा फिरवत शिजवून घ्यायचं आहे. थोड्या वेळ आपण सोडलं तर गुठळ्या बनतात त्याचे, तर इथं सोडायचं नाही आहे. एक सलग चमचा फिरवत छान शिजल्यानंतर नंतर मी यामध्ये साखर टाकलेले आहे, एक चमचा विलायची पावडर आणि जे हे ड्रायफ्रूट घेतलेले आहेत ते तुपात तळून टाकायचे आहेत. म्हणजे खिरीचा हा मेन तडका आहे आणि खिरीला टेस्ट खूप छान येतो. तर इकडं काजू, बदाम, मनुके, पिस्ता हे सगळं दीपकनं मला कट करून दिलेलं आहे. आणि तूप घेतलेले दोन ते तीन चमचे तूप छान गरम झाल्यानंतर सगळे ड्रायफ्रूट यामध्ये टाकलेले आहेत आणि तळून घेतले आहेत. बघू शकता इकडं मनुके छान फुललेले आहेत आणि बाकीचे सगळे ड्रायफ्रूट छान तळलेले आहेत. हा तडका मी टाकलेला आहे खिरीमध्ये, छान मिक्स करून घेऊया. एकदम मस्त अशी खीर बनून तयार झालेली आहे. आता मी चपात्या बनवून घेते. दीपक इकडं बनलेले आहेत आचारी, म्हणजे जे किचनमध्ये मी कामं करते त्यामध्ये दीपकची मदत भेटत असते. तेल घेतले, थोडंसं तेल लावून लावून मी कणिक छान मळून घेत आहे, म्हणजे छान नरम करून घेतलेला आहे. आणि दुरडी घेतलेली आहे आणि आता चपात्या बनवून घेते, म्हणजे सगळ्यांसाठीच मी बनवत आहे. आणि तसं तर ताईचा सोमवारचा उपवास आहे, तर आल्यानंतर त्यांनी काही जेवण केलं नव्हतं. मी स्वयंपाक बनवलेला होता, मला वाटलं आल्यानंतर जेवण करतील सगळेजण, म्हणून इकडं पूर्ण स्वयंपाक करून ठेवलेला होता.
पण ताई म्हणत होत्या की आता तिथं पूजन आहे तर तिथं नाही जेवण केलं तर ठीक वाटणार नाही आणि काही ऑप्शन नव्हतं कारण एकच वेळेला जेवण करायचं होतं आणि सोमवारच्या उपवासाला काही चालत पण नाही. इकडं पॅन ठेवलेलं आहे गरम होण्यासाठी आणि चपाती मी लाटून घेत आहे. सगळ्या चपात्या बनवून घेते आणि जेही आता बाकीची कामं आहेत सगळी मला थोडंसं लवकर आवरायची होती. आणि इकडं आमची बडबडी सुरू आहे. मावशीला म्हणलं तुम्ही जेवण करा, लेट झालेले, पण नाही मावशी म्हणतात की तुझ्यासोबतच जेवण करायचं आहे, पण आज माझी तब्येत थोडीशी मला म्हणजे ठीक वाटत नाही आहे, जेवण करायचं मन नाही आहे, पण कामं चुकणार नाहीत आणि सगळ्यांशी बोलणंही गरजेचं आहे. आपली तब्येत कशीही असो, हसत राहणं आणि बोलत राहणं हे खूप इम्पॉर्टंट आहे. तसं झालं आहे, थोडीशी तब्येत ठीक वाटत नाही आहे म्हणून काही जेवायचं म्हणजे आज जेवण करायचं अजिबात मन नाही आहे माझं. तर म्हटलं मावशीला आणि दीपकला तुम्ही दोघंजण जेवण करा, ताई आल्यानंतर बघूया म्हटलं, तेव्हा काहीतरी खाऊन घेईन मी. अगोदर मी सगळी कामं आवरून घेते कारण नंतर खूप लेट होणार आहे, धावपळ खूप होणार आहे माझी. आणि उद्या परत इथं धनलक्ष्मी पूजन आहे, ती पण तयारी मला करायची आहे. तर थोडंसं टेन्शन आल्यानंतर असं वाटतं ना, तसंच वाटत आहे मला की हे आवरायचं ते आवरायचं कसं कसं होणार. म्हणजे सगळी कामं व्यवस्थित होतात पण अगोदर टेन्शन खूप येतं आपल्याला की कसं होणार आता उद्या कसं होणार वाटत असतं ना. तर असं अगोदर मी देवांना नैवेद्य दाखवलेला आहे, दूध खीर चपाती भात तूप घेतलेला आहे आणि अगोदर देवांना नैवेद्य दाखवलं, पाणी फिरवलेलं आहे. आणि इकडं दीपकला म्हणलं गाव गाय आहे का बघ, तर गाय कुठं दिसत नाही आहे. तर फक्त मी तुळशीला इकडे नैवेद्य दाखवलेला आहे आणि नैवेद्य उचलून मी असंच ठेवलं म्हणजे गाय आल्यानंतर देण्यासाठी, कारण इथं समोर ठेवलं ना ठेवत नाही आहेत सगळे, म्हणजे शेरू आहे, परत मांजरं पण येतात, डुकरं पण येतात, खूप त्रास आहे सगळ्यांचा. तर मला तोपर्यंत आतमध्ये ठेव, जसं गाय आल्यानंतर आपण देऊया. आणि अगरबत्ती इकडे दीपक लावून आणलेला आहे, तर पाणी फिरवलं, अगरबत्ती फिरवलेली आहे. तर पूजन झालेले नैवेद्य दाखवला. आता उत्तर पूजाही करायची आहे. शेरू निवांत झोपलेला आहे, म्हणजे तप चपाती टाकलेली आहे, खाल्ला आणि निवांत झोपला. आणि दीपक लाईट घेऊन त्याची आरती करत होता, तर शेरू नंतर इतकं झटक्यानं उठलेला आहे. तर झालेले सगळं आणि कपडे मी मशीनला लावले. मावशीला म्हणलं की तुम्ही जेवण करा मावशी, पण जेवायचं मन नव्हतं त्यांचं, म्हणत होत्या तुझ्यासोबतच जेवण करेन मी, पण खूप लेट झालेलं आहे, अकरा वाजलेले आहेत आता. तर म्हणलं तुम्ही जेवण करा, टॅबलेट घ्यायचे असतात मावशीला. तर मावशी जेवण करत आहेत. आता मी इकडं उत्तरपूजा करत आहे. तर जीही पूजेची सामग्री आहे सगळी ताटलीत काढून घेतलेली आहे, म्हणजे जेही फळं वगैरे ठेवलेले होते, परत दिवे सगळे मी एका ते घालून ठेवले. आता सगळे दिवे क्लीन करायचे आहेत, कारण दररोज दिवे आपण लावलेले असतात ना, खूप चिकटपणा येतो त्याला. तर एक दिवस भिजत घालणार आहे, दुसऱ्या दिवशी क्लीन करणार आहे, म्हणजे कमी वेळात क्लीन होतील. तर आता सगळ्या फुलमाळा सगळ्या मी इकडं काढून ठेवत आहे. परत आता घुंगट सगळंच काढत आहे एक एक, म्हणजे खालून मला जमतच नव्हतं. नंतर मी वरती चढलेली आहे आणि व्यवस्थित सगळं काढून घेतलं. आणि जे हे कळस्थापनेची म्हणजे पूजेची सामग्री होती ते सगळे एका कवरमध्ये मी भरलेले आणि जे तांदूळ आहेत ना ते मी चिमण्यांना टाकत असते. तसं तर मी एक डब्बा भरूनच ठेवलेलं आहे, दररोज सकाळी चिमण्यांना तांदूळ टाकत असते आणि तांदूळ पण त्या डब्यात मी ठेवणार आहे. जे पूजेचे तांदूळ चिमण्यांनाच टाकले पाहिजे. तर इकडे सगळ्या फुलमाळा मी काढून ठेवलेल्या आहेत. दीपकला म्हणले की पिशवीत भर, परत आता उद्या आपल्याला लागणार आहेत, म्हणजे गॅरेजमध्ये पूजा नाही तर डेकोरेशन करण्यासाठी हे फुलमाळा खूप सुंदर आहेत. म्हणजे बाहेरच्या साईडला आम्ही ते डेकोरेशन करणार आहोत. आणि इकडं ऊस वगैरे सगळे मी एक एक काढत आहे. आणि जे ताजे झेंडूचे फुलाचे हार आहेत ना ते काही मी काढले नव्हते, ते इथंच ठेवलेले होते मी. म्हणजे समोर दाराला गेटला वगैरे लावलं छान वाटतं, पण मी काही काढलं नव्हतं कारण एकदमच सुनू सुनू वाटत होतं. जसं तुळशी विवाह झाला खूप छान सुंदर असं भरून वाटत होतं, पण जसं आम्ही उत्तरपूजा केली ना थोडंसं सुनं सुनं वाटायला लागलेलं होतं. पण आज ही उत्तरपूजा केलीच पाहिजे. तर सगळे झेंडूची फुलं मी असंच ठेवलेली होती, फक्त ऊसं काढली आणि जे ऊसं छान होते खाण्यासारखे ते सगळे कट करून इथं ठेवलेले आहेत. आता बघूया ते खाराचा मुहूर्त कधी लागेल. आणि या ज्या फुलमाळा आहेत ना ते सगळ्या मी पिशवीत भरलेल्या आहेत. आणि घुंगट आणि हे जे सुवासिनीचं लेणं जे पॉकेटमध्ये मी आणलेलं होतं त्यामध्ये सर्वच आहे, बांगड्या, मंगळसूत्र, जोडवे, हळदी कुंकू सगळं सुवासिनीचं लेणं आहे. तसंच पॉकेट मी याच पिशवीत ठेवलेलं आहे, तोपर्यंत नंतर मी काढून ठेवणार आहे. तर मावशी इकडे जेवण करत आहेत, कपडे धुवून झालेले आहेत. तर अगोदर सगळे कपडे मी उन्हाला टाकते. टायमिंग बघू शकता, सकाळचे साडे अकरा वाजलेले आहेत आता, म्हणजे पावणे बारा वाजतच आहेत आता. वेळ कसा जातो समजत नाही आहे. आणि दोन तीन दिवसा अगोदरच दळून करून ठेवलेलं होतं गव्हाचं आणि ज्वारीचं, तर दीपक आज ते दळून आणलेलं आहे. म्हणजे दररोज म्हणते की दीपक दिनेशला की दळून घेऊन या, पण काहीतरी कामात असतात, नाहीतर गॅरेजला जातात, बाहेर गेल्यानंतर लवकर घरी येणं होत नाही, त्यामध्ये ते तसंच होतं. तर मला आज दळून घेऊन या. तसं तर गव्हाचं पीठ थोडंच राहिलेलं आहे, तर दीपक ते दळून आणलं आणि टिफिन पण मी भरलेलं होतं, नेऊन देऊन आलेला आहे. आणि येते स्प्राईट आणि हे संत्रा गोळ्या वगैरे घेऊन आलेला आहे. तर मी संत्रा गोळी खाल्ली, स्प्राईट काय मी पिलेलं नाही आहे, मला ते आवडत नाही अजिबात. तसंच उचलून फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे, कारण मुलांचं खूप फेवरेट आहे. आणि तसं तर दररोज ते काही येत नाही आपल्या घरी, कधीतरी अधूनमधून आणत असतात. तर इकडं जोपर्यंत मी सगळी कामं आवरत होते तोपर्यंत ननंदबाईही आलेल्या आहेत. आल्यानंतर पाय धुवायला पाणी दिलं, पिण्यासाठी पाणी दिलेलं आहे आणि म्हणलं थोडंसं जेवण करा. तर म्हणत आहे सोमवारचा उपवास आहे तर इथं जेवण करणार नाही, कारण आता गावाकडे धनलक्ष्मी पूजन आहे, तिथंच मी जेवण करेन, कारण ठीक वाटणार नाही ना, आता उपवास आहे, नंतर काही ऑप्शन नाही यांच्याकडे, एक वेळा जेवण झाल्यानंतर. तेच म्हणत आहेत ताई फक्त चहा बनवा आणि शेंगा वगैरे भाजा, म्हणजे सोमवारच्या उपवासाला शेंगा चालतात. तर ठीक आहे म्हणलं. आणि बाबांसाठी पाणी पण ठेवलेलं आहे. आणि इकडे बघू शकता आत्याची आणि भाच्याची माया, खूप माया लाड करतात एकमेकांनाही. तर ताई त्याला ना ओटी म्हणजे मांडीवर बसून घेत आहे. दिनेश तेच म्हणत आहे मांडीवर नको, मी इकडे सोप्यावरती बसतो ना. तर चालू आहे यांची लाडी गोडी, बोलणं सुरू आहे. तोपर्यंत मी चहा ठेवलेला आहे आणि बाबांसाठी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि शेंगाही भाजते थोड्याफार. आणि गावाकडे जायची आता तयारी होत आहे. इकडं कपडे सगळे काढून घडी घालून ठेवते, कारण आता रात्री येणं होईल न होईल, त्यामुळे सगळी कामं आवरून जाणार आहे. आणि तितक्यात फोन पण आलेला आहे, म्हणजे गावाकडूनच फोन येत आहे. पूजा म्हणत आहे की लवकर येत आहे, इथं काहीतरी आवरायचं असतं, तू आलेली नाहीस. पण मी ननंदबाईचा वेट करत होते, त्यामुळे जाणं झालेलं नाही. तर माझी कामं तरी लवकरच आवरलेली आहेत आज.
पण ताई येणार होत्या ना, तर म्हणलं सगळे आपण एकत्र जाऊया म्हणून मी थांबलेली आहे. पण पूजाला वाटतं की मी आलेली नाही, म्हणजे कामं खूप सारे असतात आज, खरंच आहे, मदतीला कोणीतरी लागणार आहे. स्वयंपाक जास्त जास्त असतो, परत स्वयंपाक म्हणजे पूजेची सगळी तयारी करायची असते. एकाला दोघं असताना सगळी कामं छान सुरळीत होतात. पण मलाही जाणं झालेलं नाही, कारण मी घरची कामं लवकर आवरली, फक्त ताईचा वेट करत बसले ना, त्यामुळे लेट झालेला आहे मला. तर असं आता फायनली नंदबाई आलेल्याच आहे, तर सगळेजण जाऊया. तर चहा पाणी झालेले, बाबांसाठी इकडे पाणी गरम होत आहे, तोपर्यंत मी शेंगाही भाजते. टायमिंग सांगितलं आता इव्हनिंगचे पाच साडेपाच वाजलेले आहेत, तर थोड्या वेळात आम्ही जायला निघणार आहोत. आणि पूजाचं टायमिंग आहे पावणे आठचं असं टायमिंग काहीतरी दिलेलं आहे, म्हणजे ब्राह्मण देवता तेव्हा येणार आहेत, कारण आता लास्ट आहे ना, त्यामुळे ना सगळे म्हणजे पूजाची घाई गडबड सगळ्यांना आहे, कारण एक दोन दिवसच राहिलेले आहेत आता. बारा झाल्यानंतर म्हणजे बारशी दिवशी बारा झालं म्हणजे पौर्णिमापर्यंत पूजा होत असते. आणि आम्ही ना दिवाळीमध्येच पूजन करतो, कधीही इतका लेट होत नाही. फक्त ताई आलेल्या नाहीत म्हणूनच लेट झालेलं आहे यावर्षी. म्हणजे उद्या आम्ही धनलक्ष्मी पूजन करणार आहोत. तिकडे पाणी ठेवलेलं आहे आणि ताट झाकून ठेवलेले आहे, म्हणजे आता तरी बाबांना पिण्यासाठी पाणी आहे, तर म्हटलं ताट झाकून ठेवूया, निवांत पाणी गार होत राहील. आणि ताई बॅग घेऊन बाहेर गेलेल्या आहेत आणि आम्ही इकडं आवरावर आमची सुरू आहे. म्हणजे ताईंना ना घाई खूप आहे, लवकर जायचं आहे गावाकडे सुरू होतं त्यांचं, कारण तिकडून त्यांचा फोन पण येत आहे. तिकडे जे शेंगा मी भाजलेल्या होत्या थोड्याफारच ताईनं खाल्ल्या, शेंगा खूप गरम आहेत. मी मी काय केलं, एक पेपर घेतलं, पेपरावर त्या शेंगा टाकल्या आणि कवरमध्ये पॅक केलेल्या आहे, म्हणजे ताई कारमध्ये तरी खातील म्हणून सोबत घेतलेला आहे. परत इकडे दीपकचे कपडे बॅगमध्ये घेतलेले आहेत आम्ही, कारण तो घातलेला नव्हता तिथे. तर फायनली आम्ही गावाकडे येऊन पोहोचलेलो आहोत. येता येता थोडासा लेट झालेला होता, म्हणजे सहा तरी वाजले असतील तेव्हा आम्ही येऊन पोहोचलो. आल्यानंतर दूध केलं मी, म्हणजे सगळ्यांना पिण्यासाठी प्रसादामध्ये दूधच बनलेलं आहे. तर येईपर्यंत पूजा दूध आणून ठेवलेली होती, तर शंभर कप दूध मी बनवलेलं आहे विलायची पावडर साखर टाकून. आणि त्यानंतर सगळं पूजेचं आवरून घेतलेलं होतं अगोदरच पूजानं, म्हणजे काकू पण आलेले आहेत सकाळीच, तर स्वयंपाक आणि पूजेची सगळी आवरावर झालेली होती, कारण आम्हाला येता येता लेट झालेला होता. तर आल्यानंतर फक्त दूध मी बनवलं आणि इकडं धनलक्ष्मी पूजा मांडणी अगोदरच झालेली आहे. फक्त मी इकडं हळदी कुंकू चंदन वाहत आहे, फुलं वाहत आहे. पूजाही रेडी झालेली आहे साडी वगैरे घालून.
सप्तमयते मिश्र पंचामृतेन स्नापयामि.
तर आता
मूलमंत्रेण शुद्धोदकेन स्नापयामि. सद्यो जातं प्रपद्यामि. सद्यो जाताय वै नमो नमः. भय भयनाति भव समां भवद्भय नमः देवाय नमः. ज्येष्ठाय नमः. रुद्राय नमः. कालाय नमः.
सगळं झालंय.
दादा घ्या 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 घ्या.
राहू दे, मी पितो.
घ्या हो, एक घ्या, पकडा घ्या हो.
अजून आता सांगा.
नाही, बाहेर झाले तर इथं घालून देऊ का सगळ्याला?
इथं
हा? राहू दे पाच मिनिट.
थोडं थांब, पूजा
राहू दे, पूजा होते.
.